पूर्ण झाली आहेत. दोन्ही हिप्सवरती, कमरेवरती, माक माकडाच्या स्नायूंवरती छान ताण आला, तिथे लक्ष केंद्रित करा. आपले इनर थाईज आहेत, त्याचबरोबर जांघेचे स्नायू तिथं छान स्ट्रेच झालेलं आहे. जे पेल्विक बोन आहे तिथं छान ताण येतोय, तिथं लक्ष केंद्रित करा. पंधरा सेकंद पूर्ण झाली आहेत आणि त्या मॅडम दोन रेपिटेशन करा. पुन्हा एकदा वीस सेकंदासाठी गुडघे छान आत दाबा, दाबा गुडघे आतमध्ये. मनातल्या मनात स्लो वीस काउंट करायचे. चला बाकी सगळ्यांनी श्वास घेत हळूवारपणे मान सरळ, दोन्ही पायात अंतर घ्यायचे आणि चक्की चालन करायचे. आणि तेवढं तुमचं झाल्यानंतर हे सुरू करा. दोन्ही हात एकमेकात गुंतवा. डाव्या पायापासून आपल्याला सुरुवात करायची. श्वास सोडत पुढे वाकायचे आणि श्वास घेत कमरेतनं पाठीमागं जायचे.
Good go.
दोन्ही हात कोपरातनं सरळ. पूर्ण श्वास सोडत पुढे वाका. श्वास घेत पाठी.